राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना मिळाल्याबद्दल मेरज राष्ट्रवादी पदाधिकारी कार्यकर्त्यांचा जल्लोष फटाक्यांची आतिषबाजी साखरपेढे वाटून आनंद साजरा राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह याबाबत निवडणूक आयोगाने काल दिलेल्या महत्वपूर्ण निकालाने उपमुख्यमंत्री अजित पवार गटामध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे पक्ष आणि चिन्ह उपमुख्यमंत्री यांना मिळाल्याबद्दल राष्ट्रवादी पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला यावेळी अजित पवार यांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला शहर जिल्हाध्यक्ष जमीलबाई बागवान राष्ट्रवादी युवा नेते आथर नायकवाडी मिरज तालुकाध्यक्ष तानाजी दळवी महादेव दबडे शिवाजी महाडी राजू शेख तोहित मुजावर युवक प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब उमासे यांच्यासह ग्रामीण आणि मिरज शहरातील कार्यकर्ते उपस्थित होते पूर्वी राष्ट्रवादीमध्ये तोंड बघून पदवाटप केली जात होती झालेल्या चुकांची पुनरावृत्ती नको अजितदादा पवार यांच्यावर विश्वास ठेवून झुंबडच्या झुंबड कार्यकर्त्यांचे प्रवेश होत आहेत असे मनोगत यावेळी जमील बागवान यांनी व्यक्त केले आदरणीय अजितदादा पवार यांनी माझ्यासारख्या एक अर्थसारख्या माणसाला एक छोट्याशा व्यापारी भाजीपाल्याला एवढं मोठं पद दिलं त्यामध्ये प्रथम मी आदरणीय अजितदादा पवार आणि सुनील तटकर यांचा मी आभार मानतो दुसरी गोष्ट काल जे निकाल आला निवडणूक आयोग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह हे अजितदादा पवार राहिलं त्याबद्दल मी त्यांचाही आभार मानतो धन्यवाद देतो दुसरी गोष्ट ज्यावेळी दादा निर्णय घेतला सरकारमध्ये सामील व्हायचा मिटिंग बोलवली एका मिटिंगमध्ये पन्नास ते पंचेचाळीस आमदार अजितदादा पवार सामील झाले त्याचं कारण का की दादा जे बोलतात ते करतात जे शब्द देतात ते पूर्ण करतात दादा सरकारमध्ये सामील व्हायचे अगोदर ज्या पद्धतीने राष्ट्रवादीचं काम सांगली आणि मिरजमध्ये चालू होतं मनमानी कारभार त्यांचं चालू होतं कुणाला विश्वासात न घेता अनेकला पदं द्यायचं आहे आपल्या जवळच्या माणसाला पदं द्यायचं त्यामुळं दोन हजार तेरा आणि दोन हजार अठराची महानगरपालिकेच्या इलेक्शन गेली समोरच्या माणसाला बोलवायचं त्या पद्धतीने आत्ता जे काम आमचं चा चालू आहे मी वरिष्ठेला सांगू इच्छितो की जे अजित पवारच्या नेतृत्वाला मान्य ने करून सगळे लोक इथं या लागल्यात एक झुंबडच्या झुंबड प्रवेश करावा लागला आहे तर ज्या माणसांनी चुकी केल्यात तसं तुम्ही चुकी न करता विरजेला वेगळे न समजता सगळ्या कार्यकर्त्याला बोल लहान असू दे किंवा मोठा असू दे त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून त्यांना पदं द्यावं त्यांची चर्चा करावं आठवड्यात एक वेळा पंधरा दिवसात एक वेळा सगळ्यांची मिटिंग घ्यावं नाही तर त्यांची जे परिस्थिती होईल मला भविष्यात पुढं असं वाटतं की आपल्याला असं होऊ नये ज्या पद्धतीनेच मिरेजवाल्या लोकांना तुम्ही विश्वासात घ्या त्यांची जे चर्चा करा पद देताना त्यांच्याशी चर्चा करा पदं देताना त्यांची चर्चा करून कोण माणूस कसा आहे का आहे त्यांची चर्चा करून मग त्या एकशे दोघांच्याशी चर्चा करा मी एवढंच सांगतो जय हिंद जय महाराज माझी सरपंच सध्या ग्रामीण मिरजचा तालुकाध्यक्ष बरेच दिवस न्यायालयात लढाई चालू होती लढ्याची तर मिळणार कोणाला काँग्रेस पक्ष कोणाचा आपण आता सध्या सर्वांना माहिती आहे आपण लोकशाहीमध्ये आहे ज्याच्याकडे संख्या जास्त असेल त्याचा ज्याला चिन्ह मिळणार हे साजिक होतं तरी पण विरोधकांनी हा प्रश्न बऱ्याच अगदी मानाचा करून ठेवला होता पण कालचा हा निर्णय आमच्या जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आनंदाचा निर्णय आहे आणि या निर्णयाचा आम्ही सगळं आनंदाचा आनंद साजरा करतो आहोत आम आता आम्ही मिरज शहर असेल ग्रामीण असेल सर्वांनी मिळून एकत्र आनंद उत्सव साजरा केला या आहे यापुढं आमच्या सर्वांची एकच इच्छा आहे की दादा मुख्यमंत्री व्हावेत हीच आम्ही चळवळीने इच्छा व्यक्त करतो बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज